नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गट तट विसरून रेंदाळमध्ये ठाकरे गट झाला एकत्र. यामुळे उबाठा गटातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. पाहूया सविस्तर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रेंदाळ शहर यांच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. जयंतीचे औचित्य साधून श्रद्धा, निष्ठा, सत्व, तत्व आणि अस्तित्व फक्त शिवसेना, शिवसेना आणि शिवसेना असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी गावच्या सर्वांगीण विकासात, गावच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय परिक्षेत्रात इथून पुढच्या काळात सर्व मतभेद विसरून एकत्र राहून जनतेच्या विश्वासास पात्र असणारी चळवळ उभारण्याचा निश्चय केला. यावेळी जलस्वराज्य अध्यक्ष श्री शिवाजीराव पाटील बापू, शिवसेना शहर प्रमुख श्री महिपती पाटील, माननीय यशवंत सरपंच श्री रावसाहेब तांबे, महिला व बालकल्याण सभापती सौ दया पाटील, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख व दिवाबत्ती सभापती सौ उषाताई चौगले, ग्रामपंचायत सदस्य रणजित खोत, शिक्षण सभापती गजानन वायंगडे, महेश कोरवी, ग्रामपंचायत सदस्य पल्लवी पाटील, सौ अन्नपूर्णा गळदगे, सौ देवकी विभूते, श्री स्वप्नील मगदूम युवा सेना जिल्हा प्रमुख, सौ सुरेखा पांडव शहर प्रमुख महिला आघाडी, संभाजी वाघे, आनंद उगळे, तानाजी पांडव, शिवाजी इंगळे, विनोद पाटील आप्पा, शामराव पाटील, युवराज पाटील, संजय चौगले, संजय पाटील, प्रताप पाटील, गफूर मुजावर, विजय काळे, अमोल चव्हाण, सचिन करडे, नितीन तांबे, बजरंग कुंभार, महेश गळदगे, अजित मोहिते, सुनील करडे, संभाजी पाटील पाराई, विजय पाटील, रवींद्र करडे, प्रकाश आदशेट्टी उपस्थित होते व सर्व शिवसैनिक उपस्थित होते. रेंदाळ वार्ताहर संतोष शिंगे.
आज नुकतीच जी बाळ ठाकरे साहेब, श्रीमान हिंदू सम्राट बाळ ठाकरे यांची जयंती साजरी झाली. त्या जयंती साजरी करण्याच्या अगोदर काल संध्याकाळी आम्ही एक मीटिंग आयोजित केली होती या कार्यक्रम सादर करण्यासाठी. त्या मीटिंगमध्ये आम्ही रेंदाळमधील शिवसैनिक, सर्व शिवसैनिक म्हणजे महिपतराव पाटील असतील, शिवाजीराव पाटील बापू असतील, आम्ही असू, विनोद आप्पा असतील, स्वप्नील मगदूम असतील, हे सर्व सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिवसैनिकांची बैठक घेऊन आम्ही एक संघ शिवसैनिक उबाठा गटाचे म्हणून आम्ही कालपासून एकत्रित काम करत आहोत. इथून पुढच्या काळात शिवसेनेच्या माध्यमातून जसा गेल्या 25-30 वर्षे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज एकत्रित झालेले रेंदाळातले सर्व शिवसैनिक, खरं वास्तविक ही आम्हा सर्वांच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे, स्वाभिमानाची गोष्ट आहे. तात्विक वादातून आम्ही विभागलो गेलो असलो तरी आता इथून पुढच्या कार्यकाळामध्ये सगळे शिवसैनिक आम्ही एकत्र येऊन गावच्या राजकारणात, गावच्या समाजकारणात कायमस्वरूपी एकत्रित राहून काम करण्याची प्रतिज्ञा आजच्या या जयंतीनिमित्त घेतली. खरं वास्तविक शिवसेनेचा विचार केला तर गावच्या राजकारणातून शिवसेनेचा वापर करून मताधिक्य, चांगलं मताधिक्य मिळवून सत्तेच्या खुर्चीवरती बसायचं आणि शिवसेनेला विसरून जायचं, हा प्रकार जो काही चालू केला त्या प्रकारचा ह्या निंदनीय प्रकाराचा आम्ही शिवसेना लोकप्रतिनिधी म्हणून, सर्व सभागृह सदस्य म्हणून या विषयाचा निषेध करतो आणि इथून पुढच्या कार्यकाळात.